टी इलेक्शन हे क्रुसियल इलेक्शन तिघ जाण लढतात आणि सामके पॉवरफुल असा सो तुमची तुम किती प्रतिक्रिया एज ए कॅन्डिडेट एज ए कॅन्डिडेट म्हणून ने थिघाय भितर आता जे ट्वेंटी सेवन भुतांचे राऊंड मारून पळयत जाल्यार म्हाका एक इतली खुशी येयल्या की सगळे लीड असा आणि ही लीड पर्यंत उरतली म्हाका पूर्ण खात्री असा आणि जे थंय लोक असा जे मतदार असा ते म्हाका येवन येवन हात दिता की तूं जिंकला म्हणून हेजी म्हाका पूर्ण खात्री असा की जे कुट्टी खाडेपार पंचायतीचे आणि वेगळे वगैरे बागृभेचे पंचायतीचे मतदार म्हाका निश्चितच हितून विजय करून हाडटले हे जी पूर्ण खात्री असा कारण की त्यांच्यानी माझेकडे जे उलय आणि त्यांच्यानी ते जे माझेकडे हसोन खेळून सगळे उलयले ते म्हाका दिसता की मतदार जे सगळे आमच्या सायडीन असा एक तीन बूथ सोडले जाल्यार आताचे अकरा पर्यंत नी जवळ जवळ ट्वेंटी टू ट्वेंटी फाय पर्सेंट वोटींगाला किती जपेक्षा अंदाज क्रॉस जातले असे दिसतात पण सध्या वोटिंग ट्रेन कमी असा हातून किती तुम्हाला वोटींग ट्रेन कमी आशिया कारण कसे आता या दिसा सकाळी थंडी पडता थंडी पडल्या कारण लोक मातशे लेट व्हायर सरताले आणि आता बारा नंतर वोटिंग चढ जातले yes